नमस्कार फ्रेंड्स, न्यू फॅशन मेकरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे एक प्रिन्स कट विथ जी स्लीवची डिझाईन आहे ट्रेंडिंगमध्ये जी चालू आहे ती शिकणार आहोत. आतापर्यंत तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की मी कोणत्या स्लीवची गोष्ट करते, कारण ती सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये ती साडी सुद्धा आहे आणि ती स्लीव्ह सुद्धा आहे. तर ती जी स्लीव्ज फ्रेंड्स शिवतात ना काही जण, तर ती अशी कोपऱ्यापर्यंत लोंबत येते आणि मग पुन्हा कस्टमर आमच्याकडे येतं आणि म्हणतात की हे कमी करून द्या. तर त्याचप्रमाणे तेच गोष्ट लक्षात ठेवून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे की ती छोटी कशी घेता येईल आपल्याला, त्याचं माप कसं घ्यायचंय तेच इथे आज सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर फ्रेंड्स, मला त्याआधी तुम्हाला एक सांगायचं होतं की आपण जे टेलर बंधू भगिनी आहोत त्यांना आपल्याला बॅक पेनचा खूप प्रॉब्लेम होतो. मला देखील मध्यंतरी तोच प्रॉब्लेम झालेला, त्यामुळेच डॉक्टरांनी सांगितलेलं की बैठी काम अजिबात करायचं नाही. त्यामुळे माझे व्हिडिओ सुद्धा येत नव्हते फ्रेंड्स. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, घरामध्ये लहान मुलं असो किंवा मोठे माणसं असो, हा प्रॉब्लेम प्रत्येकालाच असतो, हाडं दुखणे किंवा बॉडी पेन वगैरे होणे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, रोजच्या जेवणामध्ये ना, रोजच्या जेवणामध्ये म्हटल्यापेक्षा आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा आपल्याला शेवग्याच्या पानांची भाजी किंवा शेवग्याच्या पानांची चटणी ही रोजच्या जेवणामध्ये ऍड करून घ्यायची आहे. त्याने आपले हाडं जी आहेत ती चांगली बळकट होतात, कॅल्शियम भरपूर मिळतं आपल्याला आणि हा जो बॅक पेनचा वगैरे प्रॉब्लेम आहे तो कमी होतो. तर हे बघा, इथे आता आपण ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देखील कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, हा ही जी साडी आहे ना ऑलमोस्ट प्रत्येकाकडे आहे आणि ही जी डिझाईन आहे ना ही इतकी लोकप्रिय झालेली आहे की त्याचं काही प्रमाणच नाहीये. तर आज आपण काय करणार आहोत, ते थोडंसं शॉर्टमध्ये ती स्लीव शिवणार आहोत. आधी जे शिवत होते ते अगदीच अशी कोपऱ्यापर्यंत येते आणि ती छान वाटत नाही. तर त्यासाठीच आज आपण ही या पद्धतीने या ही मापं टाकून जर तुम्ही ही स्लीव जर रेडी केली तर ती अतिशय सुंदर दिसेल, अगदी अशी खाली अशी लटकणार नाही आणि खूप छान वाटेल. अशा पद्धतीने आपल्याला फोर फोल्ड करून ठेवायचं आहे फॅब्रिक. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला ओपन आहेत आणि वरच्या साईडला पण ओपनच आहे फॅब्रिक. जे तुमच्या साईडला आहे ती बंद बाजू आहे. हे अशाच पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता मी इथे पिना लावून सुद्धा घेतलेल्या आहेत, कारण हे जे फॅब्रिक आहे ना फ्रेंड्स अगदी इतकं त्रासदायक आहे ना शिवायला. अशा पद्धतीने आपण सात इंच घेतलेले आहेत आणि या साईडला आठ इंच घ्यायचे आहेत. वरच्या साईडला आपण चार इंचावर मार्क करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे तुम्हाला नॉर्मल असं वक्र आकार द्यायचा आहे त्याला आणि हे कट करून घ्यायचंय. अतिशय सोपी आहे फ्रेंड्स आणि लुक एकदम सुंदर आहे या डिझाईनचा, म्हणजे या स्लीव्हचा. आतापर्यंत तुम्ही ट्राय केलंच असेल, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करा, म्हणजे जी तुमची स्लीव आहे ती अगदीच बरोबर येईल. हे बघा, इथे माझ्याकडे काठाची बाजू आलेली आहे म्हणून मी एकच फोल्ड दिलेला आहे. इथे तुम्ही आधी डबल फोल्ड करून आणि मग लेस लावली तरीही चालेल. माझी इथं काठाची बाजू आल्यामुळे मी एक फोल्ड देऊनच लगेचच त्याला स्लीव जॉईन केली आहे. इथे तुम्ही बघू शकता जरा स्टोन येत आहेत मध्ये, त्यामुळे मी खूप हळूहळू स्टिच करते. इथे तुम्ही बघू शकता आणि ही लेस सुद्धा फ्रेंड्स इतकी सुंदर वाटते ना त्याला, म्हणजे ही डिझाईनच फार सुंदर वाटते. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे मी ही लेस जोडून घेते. आता फ्रेंड्स आपल्याला काय करायचंय, दोन्हीही साईडनी म्हणजे बाकीच्या ह्या ज्या तिन्ही साईड उरलेल्या आहेत तिथे आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने वरच्या साईडला चुन्या आल्या पाहिजेत.